नमस्कार रमेश भाई, काय कुठे आहे, दिसतच नाही आहे तुम्ही. हा, होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. सलाम बादशाह भाई, तुम्हाला पण रमजानच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काही नाही हो, थोडं कामामध्ये व्यस्त होतो, त्यामुळे आपली भेट झाली नाही. मग रमेश भाई, रंगपंचमी कसं सेलिब्रेट करणार हो? एकदम भन्नाट सेलिब्रेट करणार असाल तुम्ही. अरे बादशाह भाई, आपलं काय विशेष असणार? आपल्या गावामध्ये दरवर्षी जसं आपण रंगपंचमी करतो आपल्या पोरांसोबत, तसंच रंगपंचमी एन्जॉय करायची आपल्या मित्रांच्या सोबत, आहे का नाही? अजून काय करणार आपण? अरे रमेश भाई, टेन्शन कशाला घेता तुम्ही? तुमचा भाऊ अजून जिवंत आहे. सोलापुरातील सर्वात प्रीमियम रंगपंचमी कार्यक्रमाबद्दलच तुम्हाला सांगण्यासाठी या ठिकाणी आलो आहे मी. मी तुम्हाला सोडून कसं एन्जॉय करेन या भव्य दिव्य अशा पार्टीला? तुम्ही मेघसंजीव FarmHouseचं नाव ऐकलाव का? अरे बादशाह भाई, मेघसंजीव FarmHouseचं नाव कोणी ऐकलं नाही? त्यांनीच आपल्या सोलापुरातील सर्वात पहिली Pool Party organise केली होती ना रंगपंचमीसाठी गेल्या वर्षी. हा, आठवलं आठवलं मला. अरे हो हो रमेश भाई, गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा सोलापुरातील मेघसंजीव FarmHouseवाल्यांनी सोलापुरात सर्वात भन्नाट अशी, सर्वात जबरदस्त अशी रंगपंचमीचे इव्हेंट ऑर्गनाईज केलेले आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला जे आहे Pool Party enjoy करायला भेटेल, Rain Dance enjoy करायला भेटेल, लाईव्ह DJ म्युझिकवर डान्स करता येईल, त्यासोबतच अनलिमिटेड नैसर्गिक रंगांच्या मदतीने जे आहे रंगपंचमी एन्जॉय करायला भेटेल. त्यासोबतच तुम्हाला जे आहे या ठिकाणी अनलिमिटेड स्नॅक्स व welcome ड्रिंकचा सुद्धा आस्वाद घ्यायला भेटेल व त्यासोबतच लहान मुलांसाठी Baby Poolचा सुद्धा जे आहे या ठिकाणी त्यांनी व्यवस्था केलेली आहे. हे तर फक्त सुरुवात आहे, पिक्चर अजून बाकी आहे माझ्या मित्रा. बादशाह भाई, जर एवढी जबरदस्त पार्टी आहे म्हणजे याच्या पासेसची फीससुद्धा जास्तच असेल, आपल्याला परवडणार नाही. अरे रमेश भाई, टेन्शन घेऊ नका. तुम्हाला वाटत असेल की एवढे मोठे कार्यक्रम आहे तर या ठिकाणी जे पासेसचे पैसे जास्त असतील, तसं काही नाही आहे. पासेसकरिता फक्त मोठ्यांकरिता 300 रुपये व लहानांकरिता 200 रुपये एवढी जे फीज त्यांनी ठेवलेली आहे, ज्यामुळे जे आहे सर्व सोलापुरातील सर्वजण जे आहे या भव्यदिव्य पार्टीला एन्जॉय करू शकतील. अरे बादशाह भाई, फक्त 300 रुपये काय म्हणता? अरे मी तर नक्की येणार आहे आणि माझ्या सर्व मित्रांना पण सांगतो की बाबा अरे फक्त 300 रुपयामध्ये Pool Party enjoy करायला भेटेल, आपलं जे आहे Rain Dance enjoy करायला भेटेल, एकदम भन्नाट अशी रंगपंचमी एन्जॉय करायला भेटेल. अरे मी नक्की येणार. कसं बुक करायचं सांगा मला तिकीट तुम्ही. हे भव्य दिव्य इव्हेंट जे आहे आपल्या सोलापुरात 30 मार्च 2024 रोजी म्हणजेच येत्या शनिवारी जे आहे ऑर्गनाईज करण्यात आलेले आहे आपल्या सर्वांच्या लाडक्या मेघसंजीव FarmHouseमध्ये, जे कवठे सोलापूर येथे स्थित आहे, ज्या ठिकाणी जे तुम्हाला हे भव्य दिव्य अशी रंगपंचमीची पार्टी एन्जॉय करायला भेटेल. आणि सर्व पासेस जे आहे विक्री सुरू झालेली आहे आणि पासेस लिमिटेड आहेत आणि पासेसकरिता जे आहे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि आपले सर्वांचे पासेस जे आहे बुक करा. तर भेटूया या भव्य दिव्य अशा इव्हेंटमध्ये. जसं बादशाहनी सांगितलं त्या प्रकारे जे आहे या भव्य दिव्य इव्हेंटच्या लिमिटेड पासेसला बुक करा. तर भेटूया या भव्य दिव्य अशा भन्नाट अशा रंगपंचमी इव्हेंटमध्ये. मी आणि बादशाह तर येणारच आहोत, तुम्ही पण नक्की या. भेटूया पुन्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.